ए संकट आली आज सांगू कोणाला, संकट आली आज सांगू कोणाला. ए संकटीला रे करू मांडे रे रे करू मांडे रे, संकटीला रे करू मांडे रे रे करू मांडे रे रे. आवरान ये ग संक्रत जेवायला ग, आग्रा करतो ग ये ग जेवायला ग. संक्रत आली आज, संकट आली आज. किती नवल कल ग ग संकटीच्या दिवसे, किती नवल केल ग संकटीच्या दिवसे. संकट आली आज करू वंदन ग, संकट आली आज करू वंदन ग, करू वंदन ग. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. संकट आली आज दारासमोर, संकट आली आज दारासमोर. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. कर्ता करविता shyam sonaawaneमराठी यूट्यूब चॅनल. व्हिडिओचं कारण ही पिप्पाणी ही वाजवतो अशी. जय हरी जय मल्हार.